नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, हसत असाल आणि आनंदी असाल आणि एक स्माईल चेहऱ्यावर कायम ठेवत असाल. ताईचा कुठल्याही व्हिडिओ बघताना चेहऱ्यावर एक स्माईल ठेवूनच व्हिडिओ बघायचा, म्हणजे दिवसातले 10-20 मिनटं तरी तुम्ही तुमचे दुःख विसराल. तर चला, तुम्हाला डेली रुटीन आवडत आहे आणि त्याच डेली रुटीनमध्ये आज एक नवीन घेऊन आले, एक नवीन शेफ. की मी तुम्हाला काल सांगितलं की दाजी काय काय करतात, की प्रत्येक गोष्ट पुरुष करू शकतो, कधी पुरुषाला आपल्यापेक्षा कमी लेखू नका किंवा हे करू नका. यासाठीच आज कुणीतरी, मी सगळ्यात शेवट सांगणार आहे की हे कुणी रेसिपी केले ते. तर आपल्यासाठी बाबां म्हणजे संजय कुलकर्णी यांच्यासाठी किंवा आपल्या परिवारासाठी कोण आज कांदा बटाटा पोहे बनवतंय हे बघायचं आणि सगळ्यात शेवट मी सांगणार आहे की हे पोहे कुणी बनवलेत आणि कसे झाले ते. तर चला बघूया आपण कांदा बटाटा पोह्याची रेसिपी. त्या पोह्यासाठी काय साहित्य घेतलेलं आहे, तर हे आहेत पोहे भिजवलेले, परत आहे आपला बटाटा, शेंगदाणे, जिरं, मोहरी, तेल, मीठ हे सगळं, आणि कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता आणि कोथिंबीर. तर चला बनवूया आपण आता बटाट्याचे पोहे. ते फेसवॉश पण सगळे तयार आहेत, एक से एक सुपर डुप्पर हिट चालणार आहे एवढे फेसवॉश आणि सोप आपले तयार आहेत. सोपवर कॉम्बो ऑफर आहे, त्याच्यावर तुम्हाला ब्युटी एंजल सोप किंवा बीटरूट सोप फ्री मिळणार आहे. तसंच जर तुम्ही चारही फेसवॉश घेतले तर त्याच्यावर सुद्धा आपण काहीतरी ऑफर ठेवणार आहे. आणि सगळ्यात मोठी ऑफर किंवा काय असणार आहे ते असणार आहे 8 मेला महिला दिनाच्या दिवशी. तर सारिका लाईफस्टाईल बघायला विसरू नका. जे काही नवीन घडणार आहे ते सारिका लाईफस्टाईललाच घडणार आहे. त्यामुळे 8 मार्चला काय आहे ह्याचा हे बघायला तुम्ही विसरू नका, कारण आहे महिला दिन. आपण सगळ्या मैत्रिणी महिला एवढ्या एकत्र आहोत, हा परिवार आपला एवढा एकत्र आहे, त्यासाठी काहीतरी आहे माझ्याकडं, ते बघा तुम्ही फक्त, ते कळेल तुम्हाला 8 मार्चलाच. तर चला, तेल टाकलेलं आहे आणि तेल तापलेलं आहे. आता बघूया आपण कसं कसं बटाट्याचे पोहे करायचे आहेत ते. तर सगळ्यात पहिल्यांदा घातले आहेत शेंगदाणे. बहुतेक करून आता ते शेंगदाणे मस्तपैकी परतून घेणार आहेत किंवा तळून घेणार आहे. तर आता जात आहे कढईमध्ये मोहरी, मोहरी मस्तपैकी तडतडली की आता जात आहे जिरं. कोणी इन्स्टाचा व्हिडिओ बघितलाय का? कोणीतरी ताई आहेत, त्या म्हणतात आता जिरं नाचलं, आता घालायचा कढीपत्ता, कढीपत्त्यानं मारल्या उड्या, आता घालायच्या मिरच्या. मला त्यांचा व्हिडिओ फार आवडतो. आजी आहेत कोणीतरी, दिसत नाहीत पण अशा बोलत असतात. तर हे बघा, घातल्या मिरच्या. त्या प्रत्येक गोष्टीला ना इतकं सुंदर काहीतरी बोलत असतात, मला फार आवडतं. पण वेळ नसतो बघायला, पण क्वचित कधी समोर आलं ना तर मी त्यांचा तो बोलण्याची पद्धत फार मला आवडत असती. कायम त्या म्हणतात तेलात खेळत आहे जिरं, आता घालायचा कढीपत्ता, कढीपत्ता मारत आहे उड्या, आता घालायच्या मिरच्या, अशा त्या बोलतात. तर चला आपल्या इथं पण मिरच्या पण झालेल्या आहेत मस्तपैकी परतून. आता घालत आहेत कांदा. नुसते बटाटा पोहे असले ना तरी कांदा बटाटा पोहे हे खाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. तर कांदा हा पोह्यामध्ये पाहिजेच. गॅस मोठा करा. तुम्हाला माहित असेल की असं उलटणं कधी आपण स्त्रिया ठेवत नाही, तर नक्कीच कोणीतरी पोहे करत आहे, तो जेंट्स आहे. पण ही एका शेफची पद्धत आहे. तुम्ही कुठल्या पण मोठ्या मोठ्या चॅनलवर रेसिपी बघा शेफ लोकांच्या, की शक्यतो जेंट्सला काय सवय असते की ते असं उलटणं ठेवतात आणि वर त्यांना भाजत पण नाही. आपण जर ते उलटणं पकडलं तर लगेच फेकून देऊ हातातनं, पण त्यांना काही होत नसतं. मी खूप शेफचं पण बघते, तर असं उलटणं ठेवायची पद्धत ही फक्त एक जेंट्सच ठेवू शकतो, आपण नाही ठेवू शकत. आपल्याला भाजणार आणि आपण नाचणार. त्यामध्ये जात आहे थोडंसं मीठ, की अजून त्यांना मस्तपैकी परतावं आणि आपला बटाटा पण छानपैकी शिजावा. तर आता घालत आहेत बटाटा. मला खूप आवडतात बटाट्याचे पोहे. तर बघा आता बटाटा ते मस्तपैकी परतून घेतील. होत आहेत पोहे आणि संध्याकाळच्या भाजीची तयारी मी तुम्हाला दाखवते. मोड कोण कसं कसं लावतं, तर मी या पद्धतीनं मोड लावत असते की या प्रकारची एक आहे बघा, मोड याच्या बाहेर यायला पण सुरुवात झाली. मी अगदी रात्री झोपताना टाकले होते की या चाळणीमध्ये अशा मी मोड टाकते. एकतर दिवसभर भिजवून घेते आणि संध्याकाळी पाण्यातनं निथळून अशी खाली मोकळं पातेलं ठेवायचं म्हणजे मोड सुंदर येतात. आणि मग त्याच्यावर ओला नॅपकिन ठेवून त्याच्यावर जड काहीतरी ठेवायचं. तर हे बघा की मोड यायला लगेच सुरुवात झालीत. करायची आपल्याला रात्री, पण मोड यायला सुरुवात झालीत. आणि संध्याकाळी पण मला वेळ झाला तर मी तुम्हाला दाखवीन की सॉरी, हे बघा, यातनं हे असे मस्तपैकी मोड अख्खं हे सगळं भरून मोड बाहेर येतील. आणि असे घरचे स्वच्छ मोड खायला काय वेगळीच मजा असती. तर भिजवून घ्यायचे आधी 5-6 तास आणि नंतर रात्रभर असे ओलं फडकं फक्त वरती ठेवायचं, म्हणजे त्या मोडला वास वगैरे येत नाही, छानपैकी मोड येत असतात. आणि जड काहीतरी झाकण ह्याच्यावर पोळपाट होता असं ठेवायचं, म्हणजे त्याला मस्तपैकी मोड येतात. अगदी उन्हाळ्याच्या दिवसात जर हे कोरडं पडलं तर मग एकदा आपण भिजवून परत लावायचं. तर बटाटा कांद्याला घेतली आहे आता एक मस्तपैकी वाफ आणि छानपैकी शिजला आहे आता बटाटा आणि कांदा. तर आता घालत आहेत हळद, राहिलेलं मीठ आणि सगळं एकदा परतून घ्यायचं. आणि आपण तळून घेतले होते ते शेंगदाणे. चला, पोह्याचा बेस मस्तपैकी तयार झाला. खूप सुंदर वास येत आहे, म्हणजे कळत आहे की आपण पोहे करणार आहोत, इतका सुंदर वास येत आहे. मध्ये जात आहेत भिजवलेले पोहे. पोहे भिजवायची सुद्धा एक पद्धत असते, त्यावेळी पोहे सुंदर होतात. आणि आपली सुनेत्रा सुद्धा खूप सुंदर पोहे करते, कधी पण तिच्या चॅनलवर जाऊन बघा, ती पोहे आणि उपीट फार सुंदर करते. तर हे सगळे पोहे आता गेले आहेत कढईमध्ये. तर याप्रमाणे पोह्यात सगळी फोडणी मिसळून घेत आहे. पोहे घेत आहेत आपली एक दमदार वाफ आणि मग त्याच्यानंतर खायला रेडी होतील पोहे. व्हिडिओ बघितला आहे त्यांनी गेस करा की कोण पोहे बनवत असेल ते. मी खूप व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. माझं आत्ताशी रुटीन चालू झालं, दिवसभर जे माझं चालू होतं मी सांगणार आहे तुम्हाला. तर बघा, गेस करा कोण कोण कमेंट बरोबर करते खाली, बघू की कोण पोहे करते ते. आणि त्याचबरोबर कालचा सगळ्यांना व्हिडिओ आवडला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि दाजींसाठी ज्या ज्या कमेंट केल्या त्यासाठी खूप खूप धन्यवाद. सगळ्यांचं हे म्हणणं आहे की दाजींची तब्येत खराब झाली आहे, ताई तुझा तू त्यांच्या जेवणाचं बघत जा. तर हो, अगदी बरोबर आहे, सगळ्यांचं सांगणं बरोबर आहे. माझी सुनेत्रा आई मला सगळेजण हेच सांगतायत की सगळ्यात महत्त्वाची आहे तब्येत, तुझी असो किंवा तुमच्या दाजींची असो, अनिकेतची असो, सगळ्यांची तब्येत महत्त्वाची आहे. त्यामुळं तुझ्या हातचं सुग्रास जेवण सगळेजण मिस करत आहेत, तर तू स्वयंपाकात शिर पहिल्यांदा, त्यावेळी तुझं घर एकदम हेल्दी होईल, परत आपले दाजी परत एकदम हेल्दी होतील. तर नक्कीच मी मला लवकर उठेल, काही करेल, पण मी स्वयंपाक करायचा नक्कीच प्रयत्न करेल आणि माझ्या छान छान रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायचा पण नक्कीच प्रयत्न करेल.
तर एक वाफ आली आहे दणकून पोह्याला, पण अजून एका वाफेची गरज आहे, त्याच्यामुळं अजून एक वाफ ते घेतीलच. त्यात घातली आहे थोडीशी साखर आणि आता वरण पिळत आहे लिंबू. आम्हाला सगळ्यांना हीच पद्धत आवडती की ते लिंबाच्या फोडी ताटलीतनं काढत बसण्यापेक्षा डायरेक्ट थोडं लिंबू आपण पोह्यातच पिळायचं. आणि ही शेवटचा एक हात असतो आपला हलवायचा, तो त्याच्यावर आहे. आणि पोहे रेडी आहेत आपल्याला खाण्यासाठी. तर आता आपण आपल्या दाजींना विचारूया की पोहे कसे झाले आहेत. तर चला, तयार आहेत पोहे, तर खाऊया आपण पोहे आणि बघूया माझ्या आवडीचे बटाटे पोहे. तर कुणी केलेत मी अजूनही सांगितलं नाही आहे, व्हिडिओच्या शेवट सांगणारे, डेली रुटीन संपेल तेव्हा, किंवा मध्ये आधी कुठं पण कुठेही पळू नका तुम्ही की पुढं जाऊन बघूया कोणी पोहे केलेत. नाही, अजिबात नाही. जशी गेम आहे तशीच खेळायची की शेवटपर्यंत बघायचं आणि मगच सांगायचं कोणी पोहे केले ते, आणि त्यांच्यासाठी छान छान कमेंट पण करायचे. तर चला बघूया आपण पोहे कसे झाले ते. तर पोहे सुंदर आहेत आणि एक वेगळं आपण पाणीपुरी कधी लेडीजली केली आहे का, खाल्ली आहे का कधी कोणी? नाही, ते काय माहीत नाही, पण त्या लोकांच्या हाताला म्हणजे जेंट्स लोकांच्या हाताला चव असते जास्त. की साध्या गोष्टीवरूनच बघा तुम्ही, मोठे शेफ राहिले बाजूला, पण पाणीपुरीवाला आपला पाणीपुरीवाला ठरलेला असतो की त्याचीच चव आपल्याला येते. तर मॅजिक आहे हे सुद्धा की, आणि आजच्या दुनियेसाठी हे एक फार मोठं उदाहरण आहे की जेंट्स स्वतःचा <coughs> सॉरी फार मोठं शिकण्यासारखं आहे. महत्त्वाची गोष्ट नवीन मुलींना की जर जेंट्स करू शकतो तर आपण का करू शकत नाही. थोडीशी एक जिद्द पाहिजे प्रत्येक गोष्टीसाठी, स्वयंपाक असो, कुठल्याही प्रकारचं करिअर असो, तिथे जिद्द पाहिजे, फोकस पाहिजे आपल्या कामावर. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की आपले संस्कार चांगले पाहिजेत. आपल्या आईवडिलांचं नाव आपल्याला पुढं न्यायचं आहे, आपल्या सासू सासऱ्यांचं नाव पुढं न्यायचं आहे. त्यामुळे एका लेडीजला सुद्धा स्वयंपाक आलाच पाहिजे. जर जेंट्स स्वयंपाक करू शकतो तर आपण का करू शकत नाही? लज्जास्पद गोष्ट आहे ही स्त्री जातीला की ज्यांना स्वयंपाक येत नाही. हां, तुम्ही कितीही मोठ्या व्हा, आपण एक काही काही शॉर्ट व्हिडिओ बघतोय बघा, पायलट लेडी आहे कोणीतरी, पण ती सकाळी घरात स्वयंपाक करते, मुलाबाळांचं आवरते, त्याच्यानंतर ती ह्याला प्लेनमध्ये जाते, मेकअप सगळं डेली रुटीन दाखवती बघा ती कोणत्या तरी चॅनलला. तर काहीही करा तुम्ही उद्या, पण तुम्हाला स्वयंपाक चुकलेला नाही. आणि स्त्रीची ओळखच आहे स्वयंपाक. जर घरात स्वयंपाक चांगला असेल तर ते घर आनंदानं भरलेलं असतं. तर चला मी आता नाश्ता करते, परत भेटूया. हा, दाजी करत आहेत नाश्ता. आणि कसे पोहे झाले आहेत?
सुंदर, खूप सुंदर, अप्रतिम, एकदम मस्तच वाटतात बटाटे पोहे, सुंदर आहेत.
तर आता दाजी काही थांबणार नाहीत खाताना, त्यांना खाऊ दे पोटभर. आहे आपल्या अनुश्रीचा बड्डे.
ऑप्शन.
तर बघा, सुनेत्राताईच्या मोठ्या खुर्चीमध्ये आमच्या महाराणी बसलेल्या आहेत आणि त्यांच्यासाठी आता एक खेळ आम्ही छोटासा खेळणार आहे. परी, टॅग कुठे आहेत? टॅग आपण आणलेले. तर इथं मावशीनं तिला टॅग आणलेला आहे सुनबाई म्हणून आणि मी पण तिला मस्तपैकी दोन टॅग देणार आहे. ते तिच्या खूप आवडीचे असतील असे. तर ओळख अनुश्री आता. एक मिनिट. श्रीला आणले आहेत मी हे दोन टॅग आणि अनुश्री आता ओळखणार आहे की तिला आई कुठले कुठले टॅग देणार आहे. तर अनुश्री, मी कुठले टॅग आणले असतील तुझ्यासाठी? मावशीनं आणलाय सुनबाई, मी काय आणला असेल तुझ्यासाठी टॅग? बोल बोल लवकर, काय आणलं असेल? हा टॅग काय आणला असेल मी तुझ्यासाठी? काय आणलं असेल सांग की. ते बघा, सांगत नाही अनुश्री लवकर. तर तुम्ही सगळ्यांनी गेस करा की मी अनुश्रीला काय आणलं असेल. आपली अनुश्री काय आहे सगळ्यांना माहिती आहे.
बरोबर.
सांग लवकर, बघायचं नाही.
दे ना, तिलाच रिव्हील करायला दे.
बरं चल, हे घे.
टॅग नंबर 1.
हे घे आणि अनुश्रीचं तर तुम्हाला वाचून दाखवेल की काय आहे अनुश्रीसाठी खास. काय आहे बोल, नाही तर इथंच ठेवी. बोल काय सांग की तोंडानं माझी भेट. तर इथं बघा, मी कॅमेरा घेऊन तिच्या मागं एवढी लागले की इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, बोल काहीतरी, पण ती अशी करते, तोंड लपवती, नाही बघत कॅमेऱ्याकडं. तर त्याला मी काही करू शकत नाही आहे. तर प्लीज मला या गोष्टीवर कमेंट करू नका की ती का येत नाही, काही नाही. तर हे प्रत्यक्ष बघा की हे असं आहे सगळं, त्यामुळं ती येत नाही. तर त्याला मी काही करू शकत नाही. खूप खूप सॉरी की तोंड लपवणे हा तिचा खूप घाण गुण आहे आणि तो तुमच्यासमोर ती करते, त्याच्यामुळं मला नाही आवडत. त्यामुळं मी तिला नाही आता यापुढं मीच तिला घेणार नाही आहे कोणत्या व्हिडिओमध्ये, की मी जबरदस्ती करत राहते आणि ती तोंड लपवत राहते. तर या साऱ्या गोष्टी मला नको आहेत, तर मी तेवढ्यासाठी तिला घेत नाही. सॉरी. तर बघितलं का तुम्ही की अनुश्रीच्या बर्थडेला मी अनुश्रीला किती वेळा बोल बोल म्हणत होते आणि अनुश्री बोलली नाही. तर खूप सॉरी की ज्यांना तुम्ही विचारता की काय येत नाही, कुठं आहे, काय झालं, तर कुठं काही झालेलं नाही आहे. अनुश्री इथंच आहे, तिच्या तिच्या कामात ती आहे, घरकामात, पण तिला YT YouTube आवडत नाही आहे, ती फेस दाखवायला तुम्हाला तयार नाही आहे किंवा ती बोलायला तयार नाही आहे, हा एकच कारण आहे. आणि नाही का, आपण कॅमेरा घेऊन गेलं तर तिनं दार लावणं, तोंड लपवणं हे मला आवडत नाही. कारण तुम्ही आहात तर मी आहे. माझ्यासाठी तुम्ही सगळे लोक देव आहात, माझं रोजीरोटी आहात. त्यामुळं जर तसा अपमान होत असेल तर ते मला बिलकुल आवडत नाही. त्यामुळं मलाच तिला व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही आहे. म्हणून मी तुम्हाला ती येत नाही व्हिडिओमध्ये. आणि त्याचं कारण महत्त्वाचं हे आहे की तुम्ही विचार करा, आता 1 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये जर आम्ही सगळेजण तिला एवढं बोलबोल म्हणत असू तर ती घरात एकही शब्द बोलत नाही, तर ती तुमच्याशी कधीही बोलेल आणि तिला आवडच नाही आहे या गोष्टीची. तर हा सगळा विषय सोडून द्या. तुम्हाला माझी लाईफस्टाईल बघायची आहे का, तर तुम्ही व्हिडिओ पुढेपर्यंत बघायचा. आणि चला आता शेवटपर्यंत जे तुम्हाला ठेवलं होतं की पोहे कोणी केले, एवढे सुंदर पोहे कोणी केले, गेस करा तुम्हाला सांगितलं होतं. तर व्हिडिओच्या शेवट मी तुम्हाला आता सांगते की पोहे केले होते ते अनुश्रीच्या आप्पांनी. ते उत्तम शेफ आहेत, उत्तम शेफ नाहीत पण ते एक खूप सुंदर स्वयंपाक करतात. आणि त्याचं एक छोटंसं उदाहरण मी पहिल्यांदा काल पाहिलं, ते म्हणजे पोहे. तर पोहे अत्यंत सुंदर झाले होते आणि पोहे केले होते अनुश्रीच्या आप्पांनी. तर चला त्यांच्यासाठी पण छान छान कमेंट करा, रुटीन कसं वाटलं त्याबद्दल पण कमेंट करा. आणि परत भेटूया एखाद्या नवीन व्हिडिओबरोबर. पण तोपर्यंत Sarika Lifestyleला हा व्हिडिओ येत आहे. तर जाता जाता एक गोष्ट तुम्हाला सांगते, मेहंदीच्या ज्या वाट बघत होत्या आयुर्वेदिक मेहंदीसाठी, तर ही मेहंदी आलेली आहे. ही आहे ब्राऊन मेहंदी. तर हा एवढं पॉकेट आहे 150 रुपयाला. पूर्णपणे केसाला तुम्ही लावू शकता, ताकात भिजवू शकता, बीटच्या पाण्यात भिजवू शकता, चहा पावडरमध्ये भिजवू शकता, साध्या पाण्यात सुद्धा भिजवू शकता. आणि ही आहे ब्लॅक मेहंदी. तर ह्याला पण तसंच आहे तुम्हाला की तुम्हाला ज्याच्यात हवी त्याच्यात तुम्ही भिजवू शकता, साध्या पाण्यात भिजवली तरीही चालेल. आता ह्याला नुपूर मेहंदीचा बेस आहे, त्यामुळं ही मेहंदी कमीत कमी 1 तास तरी तुम्हाला तुमच्या डोक्यावर ठेवली पाहिजे. त्याचवेळी तो ब्लॅक तुम्हाला हे देईल, ब्लॅक असो ब्राऊन असो. त्याआधी स्वच्छ शॅम्पूनं केस धुणं अतिशय महत्त्वाचं आहे. कोणत्याही प्रकारचं तेल असेल तर मग कलर देणार नाही तुम्हाला हवा तसा. 1-1.25 तास ठेवली मेहंदी तरीही चालेल. त्याच्यानंतर भरपूर पाण्यानं स्वच्छ मेहंदी धुवून घ्यायची. मेहंदी डोक्यात ठेवू नका, म्हणजे डोक्यात बाकीचं कधी कधी मेहंदी लावल्यावर खाज सुटणं वगैरे होतं, ते होत नाही. त्यानंतर मेहंदी केस सुकले की भरपूर सारं ऑइल लावा केसाला आणि 2-3 दिवसानं केस धुवा. 2 दिवस तर कमीत कमी ऑइल केसाला ठेवा आणि त्याच्यानंतर केस शॅम्पूनं धुवा. पहिल्याच वेळी केस शॅम्पूनं धुवू नका, नाहीतर रंग निघून जाईल, त्याला रंग टिकून राहायला 2 दिवस जातील. आणि तेल लावणं पण गरजेचं आहे मेहंदी लावल्यावर.
तर या दोन मेहंदी, डाय मेहंदी अजून तो धमाका बाहेर बाकीचाच आहे, पण मेहंदी जी लहान मुलींना किंवा ज्यांचे नवीन नवीन केस पांढरे व्हायला लागलेले आहेत त्यांना ब्राऊन कलर हवा आहे, त्यांना ब्लॅक कलर हवा आहे, तर त्यासाठी छान आहे. आता तुम्हाला नुसतं टचअपच करायचं असेल, संपूर्ण केसाला ही मेहंदी लावायची नाही, तर ह्यातली मेहंदी काढल्यावर ही पूर्णपणे हवाबंद अशीच्या अशी करून ठेवायची. त्यावेळी ती पुढच्या वेळी पण तुम्हाला तोच इफेक्ट देईल. जर तुम्ही मेहंदी काढली आणि त्यात हवा शिरली तर त्याचा कलर उडून जातो आणि मग ती मेहंदी तुमच्या काही कामाची राहत नाही. तर जेवढी लागते तेवढी काढून नुसतं टचअपसुद्धा तुम्ही करू शकता किंवा मग संपूर्ण केसाला सुद्धा तुम्ही लावू शकता. तर ही थोडीशी मेहंदी जास्त आहे, ही थोडीशी कमी आहे, कारण तुम्हाला माहिती आहे की ब्लॅक मेहंदी तयार करण्यासाठी थोडे जास्त कष्ट घ्यावे लागतात ब्राऊन मेहंदीपेक्षा. तर चला, सारिका लाईफस्टाईलला, सॉरी, आपल्या ऑनेस्ट ब्युटी केअरला वांगाचं क्रीमसुद्धा उपलब्ध झालेलं आहे. खूप कमी हे आहेत, 50 ग्रॅमची डबी आहे. जर तुम्ही बाहेरच्या क्रीम वापरत असाल, म्हणजे डॉक्टर देत असतील किंवा कुठल्याही वापरत असाल, तर जोवर ती ट्यूब आपण वापरतो तोवर वांग जातो आणि त्याच्यानंतर परत वांग यायला सुरुवात होती. पण या क्रीमनं तसं होणार नाही आहे, तुम्हाला थोडासा वेळ लागेल वांग जाण्यासाठी, पण तो कायमचा जाईल, तो परत येणार नाही आहे. त्याचबरोबर उपटन पॅक लावत चला, त्याचबरोबर जो फेसवॉश घेतला आहे तो लावत चला. ज्यांना ज्यांना वांग आहे त्यांनी गुलाबशाहीचा फेसवॉश घ्या, परत केसर चंदनचा सोप घ्या. यामुळं सगळे तिन्ही गोष्टी तुमच्या ह्याच्यावर काम करतील आणि वांग जायला लवकरात लवकर मदत होईल. त्याचबरोबर उन्हात जाताना सनस्क्रीन वापरायचं विसरायचं नाही. जी माणसं जास्तीत जास्त उन्हात जातात किंवा हार्मोन्स चेंज, या दोनच कारणानं वांग आपल्याला येत असतं. तर या थोड्याशा गोष्टी लक्षात ठेवा आणि मेहंदीचा लाभ घ्या. यासुद्धा सांगते मी तुम्हाला, 10च आहेत, ब्लॅक 10 आहेत आणि ब्राऊन 10 आहेत. तर व्हिडिओ बघाल तेव्हा घाई करा आणि पटकन घेऊन टाका, कारण मी किंमत पण तुम्हाला सांगितलेली आहे. टाटा, bye bye. चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया, परत भेटूया नवीन एखाद्या रुटीन बरोबर, नाही तर नवीन एखाद्या विषयाबरोबर. तोपर्यंत टाटा, बाय बाय.